आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांबरोबर शेअर करायची आहे की ॲज अ टीचर जेव्हा मी एका विद्यार्थ्याला शिकवत असते वर्षभर, तेव्हा मला त्याची प्रोग्रेस समजत असते की तो किती त्याचं प्लस करतो आहे किंवा किती त्याचं इनपुट टाकतो आहे आणि त्याचा रिझल्ट कसा आहे, त्याचे पेपर्स होतात तेव्हा मला एक अंदाज येतो की किती लिहिलं आहे आणि किती नाही लिहिलं आहे. आणि कधी कधी काय होतं, म्हणजे माझ्या असं निरीक्षणाला आलं आहे की मुलं खूप मेहनत करतायत, काही मुलं खूप हुशार आहेत, पण आत्ता जेव्हा रिझल्ट आला तेव्हा त्यांना तेवढे मार्क नाही मिळालेत. म्हणजे एखादी विद्यार्थिनी जी प्रिलियममध्ये नाईंटी नाईन काढते आहे आणि तिला बोर्डाच्या परीक्षेला जेव्हा नाईंटी फाय मिळतात तेव्हा तिची मनस्थिती काय असते मी समजू शकते, कारण ती डिझर्व करते नाईंटी नाईन किंवा हंड्रेड, कारण तिची तशी मेहनत असते आणि जी मी बघितलेली असते. पण होतं आता काय, नाईंटी फाय मिळाले तर मिळाले, सोडून द्या, तुमच्या मेहनतीवर तुमचा विश्वास ठेवा असं मला वाटतं.